नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल आपण पाहतात. आज सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने काँग्रेसचे धुळे जिल्हा उमेदवार शोभा बच्छाव यांना पाठिंबा देण्यात आला. यावेळी सत्यशोधकचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी किशोर ढमाले साहेब व कार्यकर्ते तसेच काँग्रेसचे काही नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते. आज मूळ धुळे मराठी पत्रकार संघ या ठिकाणी त्यांनी पाठिंबा जाहीर केला. शोभा बच्छाव यांना सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी त्यांनी ह्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन मार्गदर्शन केले व पत्रकारांना उत्तर देखील दिले.
आणि देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू आहे. देशातले मुख्यमंत्री जे कार्यरत मुख्यमंत्री आहेत ते तुरुंगात आहेत. देशाच्या भूमीवर दोन समाजामध्ये युद्धजन्य परिस्थिती, युद्ध चालू आहे, युद्धजन्य पण नाही, युद्धच चालू आहे. मणिपूरच्या भूमीवरती मैतेई कष्टकरी आणि कुकी आदिवासी यांच्यामध्ये युद्ध चालू आहे. हरियाणामध्ये हिंदू मुस्लिम दंगे चालू आहेत. जम्मू काश्मीर आणि परस इतरत्र परिस्थिती तणावपूर्ण आहे. आणि देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये शेतकरी, आदिवासी आणि सर्वसामान्य जनतेशी गद्दारी करणाऱ्यांचं राज्य हे संपूर्ण देशानं अनुभवलेलं आहे. देशातल्या संविधानाला वळसा घालून संविधानाला कोणत्याही प्रकारे संविधानिक संस्थांना विश्वासात न घेता आणि संविधानाचा मान न ठेवता राज्यकारभार चालू आहे. मोदी शहांच्या या राजवटीनं देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे. अशी गंभीर परिस्थिती या देशामध्ये पहिल्यांदाच उद्भवलेली आहे. आणि म्हणून या परिस्थितीचा गंभीरपणे विचार करून डाव्या पक्षांनी इंडिया आघाडीमध्ये सहभागी होऊन इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन देशभर केलेलं आहे. या मोदी शहांच्या राजवटीची सुरुवातच गद्दारीनं झालेली आहे. निवडणुकीपूर्वी उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा असा शेतीमालाला रास्त भाव देऊ असं सांगणाऱ्या मोदी शहांनी सत्तेवर आल्यानंतर सुप्रीम कोर्टात दोन हजार पंधराला शपथपत्र सादर केलं आणि अशा प्रकारचा हमी भाव आम्ही देऊ शकत नाही, त्यामुळे बाजार कोसळेल असं सांगितलं.
जो आदिवासी की बात करेगा वही देश पे राज करेगा, असे देखील सत्यशोधक यांच्या माध्यमातून आज पत्रकार परिषदमध्ये या ठिकाणी सांगण्यात आले. यावेळी अनेक आदिवासींवर जे झालेले अन्याय अत्याचार आहे त्या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व आदिवासी बांधव व सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा शोभा बच्छाव यांना आम्ही आज जाहीर करतो आहे. यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतली, असे शिवाजी अ, किशोर ढमाळे साहेब यांनी यावेळेस सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.